आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील महाद्वार रोड हा महत्त्वाचे व्यापारपेठ असलेला रस्ता आहे. हा रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांच्या प्रयत्नातून जिल्हा वार्षिक 2024-25 योजनेतून हा रस्ता पेवर पद्धतीने डांबरीकरण करण्यासाठी मंजूर झाला आहे. 1 कोटी 25 लाख रुपयांच्या या रस्त्याचे आज आमदार राजेश क्षीरसागर यांनी महाद्वार रोड गुजरी येथील व्यापारी, ShivSena पक्षाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून या रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी हा रस्ता आपल्याला काही दिवसातच सुस्थितीमध्ये पाहायला मिळणार आहे. तसंच शहरातील अनेक रस्ते पुढच्या 3 महिन्यामध्ये सुस्थितीमध्ये आणण्याचा माझा प्रयत्न असेल, असं प्रतिपादन आमदार राजेश क्षीरसागर यांनी यावेळी केलं.
2019 आणि 2020 अशी 2 वर्ष सलग झालेल्या अतिवृष्टीमुळं कोल्हापुरातील शहरातील रस्ते याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं शासनानं गेल्या काही दिवसापूर्वी 100 कोटी रुपये रस्त्याला दिलेले आहेत. जिल्हा नियोजनच्या निधीमधून आज या रस्त्यासाठी 1 कोटी 25 लाख रुपये मंजूर करत असताना या ठिकाणी शहराचा हा प्रमुख रस्ता हा पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर शहरातले अनेक रस्ते या पुढच्या 3 महिन्यामध्ये सुस्थितीत आणण्याचा माझा प्रयत्न आहे. धन्यवाद.